कर्नाटकातील चिकमंगळूर इथं एका छप्पन्न वर्षीय महिलेनं तिच्या तेहतीस वर्षाच्या प्रियकराच्या मदतीनं पतीची निर्घृण हत्या केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मीनाक्षी अम्मा आणि तिचा प्रियकर प्रदीप यांच्या प्रेमसंबंधामुळे सुब्रमण्यम यांच्या हत्येचा कट रचला गेला. या कटात प्रदीपनं सिद्धेश आणि विश्वास नावाच्या आणखी दोन मित्रांची मदत घेतली. दोन जून रोजी मीनाक्षी अम्मानं पती बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसात दाखल केली. तिनं सांगितले की एकतीस मे पासून सुब्रमण्यम कामावर गेलेत, पण परत आले नाहीत. मीनाक्षी अम्माच्या तक्रारीनंतर पोलिसांनी सुब्रमण्यम यांचा शोध सुरू केला. पोलिसांनी त्यांच्या फोनचे लोकेशन तपासलं, पण काहीच हाती लागलं नाही. तीन जून रोजी पोलिसांना काडूर रेल्वे स्टेशनजवळ एका रेल्वे ट्रॅकवर अर्धवट जळालेला मानवी पाय आढळला. चौकशीत त्यांना मृतदेहाचे इतरही तुकडे सापडले. पोलिसांनी सुब्रमण्यम यांच्या टेलरिंग दुकानाजवळचे सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यात त्यांना दिसले की एकतीस मे रोजी प्रदीप, सिद्धेश आणि विश्वास हे तिघे सुब्रमण्यम यांना कारमध्ये बसवत होते. या फुटेजच्या आधारे पोलिसांनी प्रदीप आणि त्यांच्या साथीदारांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी सुब्रमण्यम यांच्या हत्येची कबुली दिली. त्यांनी सांगितले की मीनाक्षी अम्मासोबतच्या प्रेमसंबंधामुळे त्यांनी ही हत्या केली. या कबुलीनंतर पोलिसांनी मीनाक्षी अम्मालाही अटक केली असून तिला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. ही घटना इंडियन एक्सप्रेसनं दिलेल्या वृत्तावर आधारित आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.